चला तर मंडळी, आज आहे फायनली माझ्या पशुपती व्रताची उद्यापन. 4 सोमवार होऊन गेले, पण 3 आठवडे मला उद्यापन करायला म्हणजे काही ना काही अडचणी असल्यामुळे उद्यापन होऊ शकले नाही. त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही टाकला नाही पशुपतीनाथ व्रतासाठी. आता आजच्या सोमवारी मला उद्यापन करायचे आहे, त्याचा खास व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. त्यासाठी मी सकाळच्या थाळीमध्ये काय काय समावेश केला व कशा प्रकारे थाळी केली. इकडे आम्ही व्रतामध्ये आज देवीला साजशृंगार करण्यासाठी साडी चोळी व काही अलंकार घेऊन आलो आहेत खरेदी करून, ती देवीला आम्ही अर्पित करणार आहोत. त्यासाठी ही काठपदराची साडी व वटी भरण्यासाठी तांदूळ ते हे अलंकार आहेत जे आम्ही देवीला परिधान करणार आहोत. हे 2 गळ्यातले सेट आहेत, एक नथ व कानातले. अशा प्रकारे आम्ही देवीला हे सर्व अर्पित करणार आहे. पशुपती व्रत असल्यामुळे म्हणलं त्या दिवशी करा. नंतर मी ही सर्व सामग्री काढून ठेवली, कारण की कालच खरेदी करून आणले होते व आज सकाळची पूजेसाठी जायचे असते, त्याच्यामुळे सगळी तयारी मी सकाळची लवकर चालू केली. त्यासाठी ही थाळी तयार केली. थाळीमध्ये पंचामृत, एक कणकेचा दिवा, हळदी कुंकू, भस्म, गुलाल, चंदन, 2 विड्याची पाने विडा ठेवण्यासाठी, काळे तीळ, मूग, तांदूळ व साखर, कलावा, अगरबत्ती, काही चिल्लर पशुपतीनाथ व्रतामध्ये आपल्याला लागते ती, तांब्या, इकडे हारही आणला होता देवीला घालण्यासाठी, फुले पूजेसाठी, 108 बेलपत्र, काही पूजेसाठी बेलपत्र. अशा प्रकारे मी सकाळच्या थाळीचा समावेश केला. नंतर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. खूप मोठे मंदिर आहे आमचे गोपीनाथ महाराजांचे. बाहेर नंदी महाराज टुमक्यात बसले होते. नंतर मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर गणपती बाप्पांचे व पादुकांचे दर्शन घेतले. हे नंतर आज महादेवाच्या मंदिरात खूप गर्दी होती, लाईन लागली होती. आम्ही 10 वाजले तरी एवढी गर्दी होती. नंतर आमचा नंबर आल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. खूप छानपैकी मंदिराची सजावट केली जाते व माताचीही सजावट केली जाते. अशा प्रकारे मातेचा शृंगार केलेला अगोदरच होता. नंतर मी ते सर्व सामग्री नेलेली तिथे मांडली व देवीला हळदी कुंकू लावून साडी चोळी ठेवून नंतर वटी भरली व बाकीचे अलंकार देवी पुढे मांडले.
हे झाल्यानंतर मला ज्या पिंडीचे पशुपतीनाथ व्रताचे पूजा करायची होती त्या पिंडीकडे जाणार होते, पण अगोदर मी सर्वप्रथम येऊन गाभाऱ्यातील पिंडीचे दर्शन घेते सकाळ सायंकाळ, कारण की आपल्याला दोन्ही टायमाला पूजा करायची असते, एक टायमाला पूजा नाही करायची. व सकाळ संध्याकाळ पूजा केल्यानंतरच आपले पशुपतीनाथ महाराजांचे व्रत पूर्ण होते व दीप प्रज्वलन केल्याने. इथे मी मातेची ओटी भरून घेतली. महादेवाच्या मंदिरामध्ये खूप छानपैकी आमच्या इथे सजावट असते. मंगेश काकडे या गुरुवाचे त्यांचे साल आहे या वर्षी. त्यांनी दररोज वेगवेगळ्या प्रकारची सजावट करतात. 365 दिवस झाले त्यांच्याकडे मंदिर आहे, पण त्यांनी एकदम छानपैकी पूर्ण सजावट, वर्षभर वेगवेगळी सजावट, पिंडीची छानपैकी सजावट करतात. खूप प्रसन्न व मनमोहक वाटते गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर. व अशा प्रकारे मी देवीची पूजा केली. बाकीचा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते की कशा प्रकारे मी पशुपतीनाथ महाराजांचे व्रताचे पूजा केली व उद्यापन केले. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवाय नमस्तुभ्यम.